नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही पाहू शकता तुम्हाला वर्षाला आता काही मिळणार 3 गॅस फ्री मिळणार आणि कोणाला मिळणार आहे सर्व काही माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहायचा तरच तुम्हाला समजणार, नाही तर काय होतं तुम्ही व्हिडिओ स्किप करत पाहता. इथं पाहू शकता लाडक्या बहिणींनो 3 मोफत गॅस सिलेंडर तुम्हाला आता फ्री मिळणार आणि फ्री कशी मिळणार आहे सर्व काही पाहूया या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ संपूर्ण पाहा तरच तुम्हाला A to Z information आणि माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. हे अपडेट आले आहे 2024मध्ये. हे 2024मध्ये कधी आलेलं आहे? ते चालू झालेलं आहे मेपासून चालू झाले आहे, पण तुम्हाला अजून लागू झाले नाही. आता पाहू शकता गॅस सिलेंडर पुरुषांच्या नावावर आहे तर काय करावं लागेल, तुम्ही इथं पाहू शकता गॅस सिलेंडर पुरुषांच्या नावावर आहे तर तुम्हाला इथं काय करावं लागेल संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार. तुमच्या जर घरामध्ये जर तुम्ही गॅस कनेक्शन घेतलं असेल कुठल्याही कंपनीचं असो, ते पाहू शकता किंवा इंडियन असो किंवा SP असो किंवा भारत गॅस असो, असं कोणत्याही कंपनीचं असलं तुम्हाला काय करावं लागेल, त्याची EKYC करावं लागेल. EKYC काय असतं ते मी तुम्हाला सांगणार आहे आणि कुठे करायची संपूर्ण माहिती तुम्हाला A to Z आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मला जसं माहिती आहे EKYC काय करायची, EKYC केल्यानंतर EKYCचे फायदे काय असतात. तर सर्वात प्रथम EKYC काय आहे, जर तुम्हाला EKYC माहीत नसेल तर तुम्हाला सर्वात प्रथम सांगू इच्छितो, जिथून तुम्ही गॅस सिलेंडर काय करता भरता, सिलेंडर जिथून भरून आणता किंवा गॅस तुम्हाला कुठे मिळत आहे सर्वात पहिले मला सांगायचं, तुमचा गॅस प्रायव्हेट आहे का सरकारी आहे. सरकारी म्हणजे उज्ज्वला गॅस थ्रू आपल्याला मिळाला, कोणाला फ्री मध्ये मिळाला, कोणाला 100 रुपये भरून मिळाला, कोणाला 300 रुपये भरून मिळाले. आणि कागदपत्र कोणतं द्यायची सर्वात पहिले इथं पाहू शकता तुम्हाला कागदपत्र कोणती द्यायची हे सर्व काही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार. तर नंतर तुम्हाला ते गॅस जर मिळणार आहे ते किती मिळणार तुम्हाला पाहू शकता, 3 गॅस मिळणार वर्षाला. 3 गॅस म्हणजे तुम्हाला गॅस नाही मिळणार, तिथं तुम्हाला ओनली काय मिळणार, तिथं सिलेंडर मिळणार आहे, ते बी मोफत. आणि तुम्हाला सिलेंडर मिळणार का पैसे मिळणार ते पण तुम्हाला मी सांगणार आहोत. तर मी तुम्हाला काय करावं लागेल सर्वात पहिले पाहू इच्छिता, आता तुम्हाला सांगणार आहे तुम्हाला त्यासाठी काय करावं लागेल. पाहू शकता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, योजनेचं नाव काय आहे पाहू शकता, तुम्हाला क्लिअर क्लिअर दाखवत आहोत. इथं बघा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे. या योजनेमार्फत तुम्हाला मिळणार 3 गॅस फ्री. महाराष्ट्रातील कोणत्या कुटुंबांना वर्षात 3 गॅस मोफत सिलेंडर मिळणार, तर कोणत्या कुटुंबाला मिळणार ते सर्वात पहिले सांगू इच्छितो. जर तुमच्या कुटुंबाला कोणत्या कुटुंबाला मिळणार सर्वात पहिले सांगू इच्छितो. जर तुमच्या कुटुंबामध्ये राशन कार्ड असेल आणि राशन कार्डमध्ये जर तुमचं नाव असेल, तुम्हाला गॅसची फ्री सबसिडी मिळाली असेल तुम्हाला सर्वात पहिले तुम्हाला मिळणार. जसं की उज्ज्वला गॅस योजना, ज्यांच्यापाशी उज्ज्वला गॅस आहे त्याला सर्वात पहिले त्याचं काय आहे तिथं सर्वात जास्त फायदा त्यांना होणार आहे, लाभार्थी होणार. तुम्ही तुम्हाला सर्वात पहिले सांगलेलं आहे की तुमच्यापाशी काय असायला पाहिजे, कुटुंबामध्ये जर 10 व्यक्ती असतील आणि त्या कुटुंबामध्ये जर सर्वांपाशी जर मोफत गॅस मिळाला असेल, एक्झाम्पलसाठी उज्ज्वला योजनेमार्फत तुम्हाला गॅस मिळाला, कुटुंबामध्ये जर व्यक्ती किती असतील 10 व्यक्ती आणि कुटुंब 3 असतील तर तुम्हाला एकाच कुटुंबाला तिथं काय मिळणार, तिथं सबसिडी मिळणार, तर त्यांना गॅस मिळणार आहे. सर्वात पहिले सांगू इच्छितो ते बी कोणत्या योजनेमार्फत, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे. तर मित्रांनो तुम्हाला माहित आहे का मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, आता सर्वात पहिले पाहू शकता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या माध्यमातून लाभार्थ्यांना 3 घरगुती गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहे. पण ही योजना सरसकट सगळ्यांना लागू होणार नाही. सर्वात पहिले मी सांगितलं सरसकट सर्वांना लागू होणार नाही. या योजनेसाठी काही नियम आहेत. तर नियम काय आहेत, नियम तुम्हाला पुढे जाणून घ्यायचे, नियम सर्व काही पाळायचे. यातून राज्यातील 56,16,000 कुटुंबांना फायदा होणार आहे. तर पाहू शकता असल्याची माहिती मिळत आहे. तर मित्रांनो किती लोकांना मिळणार हे पाहू शकता, आपल्या महाराष्ट्रातील 56,16,000 लोकांना काय आहे, इथं सिलेंडरचा फायदा मिळणार. तर त्यासाठी तुम्हाला करावं लागेल, जर तुमच्यापाशी जर गॅस आहे तर सर्वात पहिले KYC complete करा. KYC केली नसेल तर ती KYC कुठपर्यंत करू शकता तुमची पाहू शकता. ऑगस्टमध्ये केली नसेल, ऑगस्ट मे सर्वात पहिले सांगू इच्छितो, तुमच्या ऑगस्टमध्ये नाही केली किंवा जूनमध्ये झालं नाही, जुलैमध्ये केलं नाही तर जून जुलै ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत सर्वांची KYC होणे कंप्लीट म्हणजे ग्राह्य धरले गेले आहे. तर सप्टेंबरपर्यंत सर्वांची KYC ते बी 31 सप्टेंबरपर्यंत जर नाही केली तर तुम्हाला तिथं काय आहे गॅस नाही मिळणार, सर्वात पहिले सांगू इच्छितो. तर मित्रांनो महाराष्ट्र इथं उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी आज संकल्प सादर केला आहे. तर मित्रांनो पाहू शकता उपमुख्यमंत्री आणि आपले मुख्यमंत्री साहेब त्यांनी एक योजना काढली आहे, ते तुमच्यासाठी सर्वात पहिले गॅस म्हणजे माहिती आहे का काही महिलांना कुटुंब सर्वात जास्त याचा फायदा होणार आहे. गरीब कुटुंबांना सर्वात पहिले यांचा फायदा आहे तो गरीब कुटुंबांना होणार आहे. अजित पवार यांनी पाहू शकता संकल्प अनेक मोठ्या घोषणा केल्या आहेत. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का मोठ्या मोठ्या घोषणा आता अजित पवार यांनी केलेल्या आहेत. जसे की आपले मुख्यमंत्री साहेब जसे की पाहू शकता एकनाथजी शिंदे साहेब यांनी बी काय केलं आता माहिती आहे का, राशन कार्ड धारकांसाठी सर्वात बेस्ट आणि सर्वात चांगल्या चांगल्या योजना आता आलेल्या आहेत. तशा 10 ते 15 अशा योजना आहेत ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि तुम्हाला एक मी ग्रुप जॉईन केला, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तो ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता आणि ते तुम्हाला हर एक गोष्टीचा लाभ तिथं होणार आहे. तर मित्रांनो त्या योजनेसाठी लाभ घेण्यासाठी सर्वात पहिले इथं पाहू शकता इथं काय दिलं आहे, इथं मी तुम्हाला सांगू अर्थसंकल्पात महिलांसाठी अनेक मोठ्या घोषणा करण्यात आल्या. आणि पाहू शकता आर्थिक दृष्टीनुसार ज्या बी अर्थसंकल्पात आहे, गॅस असो किंवा लाडकी बहीण योजना असो किंवा सिलाई मशीन योजना जी तुम्ही म्हणता ते पण योजना असो, अशा खूपशा योजना आहेत त्याच्यामध्ये काय मोठ्या मोठ्या घोषणाचा इथे काय समावेश आहे. तर आपल्या पाहू शकता आपल्या यामध्ये घरगुती गॅस सिलेंडर देखील घोषणा केली आहे आणि पाहू शकता करण्यात आली आहे. गॅस सिलेंडरच्या दरात विषय नेहमी चर्चित आहे असतो. असं असताना राज्य सरकार काही कुटुंबांना वर्षाला तब्बल 3 घरगुती गॅस सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय घेतला आहे. राज्य सरकार या विषयावर पाहू शकता. आता राज्य सरकारने काय केलं, सर्वात मोठा हा विषय आहे की सर्वात जास्त गॅस सिलेंडर कोणाला दिले गेले पाहिजे आणि गॅस सिलेंडर देण्यामार्फत माहिती आहे की सर्वात जास्त याच्यामध्ये तुम्हाला सर्वात पहिले सांगू इच्छितो, गरीब कुटुंब हे सर्वात पहिले इथं काय लाभ होणार आहे, गरीब कुटुंबांना सर्वात पहिले सर्वात जास्त लाभ इथं होणार आहे. आणि गरीब कुटुंबासाठी ज्यांच्या पाशी दारिद्र्य रेषेचे कार्ड आहे, ज्यांच्यापाशी गॅस अजून मिळाला नाही तो काय करू शकतो, अप्लाय करू शकता तुम्ही आणि तुम्हाला तिथं गॅस मिळू शकतो, तो बी उज्ज्वला योजनामार्फत. तर तुम्ही काय करू शकता, जर गॅस घ्यायचा असेल तर तुम्ही उज्ज्वलामार्फत अर्ज करू शकता आणि तुम्हाला तिथं काय गॅस मिळणार आहे. तर ते देण्याचा निर्णय घेतला आहे राज्य सरकारच्या या निर्णयामुळे सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा मिळणार आहे. तर माहिती आहे का सर्वसामान्य जनता म्हणजे गरीब कुटुंब पण त्याच्यामध्ये ग्राह्य धरले आहे आणि पाहू शकता मिडल क्लास पण याच्यामध्ये आहेत. तर मित्रांनो जर तुमच्यापाशी माहिती आहे का राशन कार्डमध्ये तुम्ही आतापर्यंत काही अपडेट्स आले असतील किंवा तुम्ही KYC complete केलेली असेल आणि आता तुम्हाला सांगू इच्छितो जसं की पाहू शकता हे मिळणार आहे. तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना माध्यमातून लाभार्थ्यांना पाहू शकता लाभार्थ्यांना 3 घरगुती गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहे. पण ही 3 घरगुती गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत, पण ही सरसकट सगळ्यांना लागू होणार नाही. तुम्ही तुम्हाला सर्व पण सांगितलं आहे आणि कोणत्या कुटुंबांना हे पण सांगितलेलं आहे. तर मित्रांनो इथं पाहू शकता या महिलांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार. अजित पवार यांनी केलेली ही घोषणा खरं तर राज्यातील महिलांना दिलासा देण्यासाठी करण्यात आली आहे. पाहू शकता, सर्वात पहिले अजित पवार साहेबांनी, उपमुख्यमंत्री साहेबांनी महिला या घराण्यातील किचनचा खर्च भागवतात, त्यामुळे गॅस सिलेंडरचा भाव वाढेल तर काही महिलांना टेन्शन येतं, खर्च वाढतो. तर मित्रांनो, खर्चामध्ये सर्वात जास्त काय तिथं गॅस हे ग्राह्य धरले गेला आहे. तुम्हाला माहिती आहे का, वर्षाला तुम्हाला 3 गॅस फ्री मिळत असतील तर एका वर्षामध्ये तुम्हाला माहिती आहे का, एका वर्षामध्ये तुम्ही पाहू शकता 3 गॅसमध्ये तुम्हाला एका गॅसमध्ये काही महिलांना 2 महिने जातो, काही महिलांना 3 महिने जातो. 3 महिने जर गेलं 3 तर तुम्ही पाहू शकता तुमचा सर्वात जास्तीचा काय खर्च पण तिथं बचत होतो. तर मित्रांनो, हा तुमचा फायदा होणार आहे. आणि त्यासाठी काय करावं लागेल, ते इथं काय करावं लागेल हे सर्वात पहिले पाहू शकता. सर्वात पहिले महत्त्वाचा पॉईंट म्हणजे हाच आहे, काय करावं लागतं. त्यामुळे राज्यातील सरकारने 56,16,000 महिलांसाठी वर्षाला मोफत देण्याची योजना केली आहे. तिथं तुमच्या BPL card असायला हवे, राशन कार्ड अर्थात पिवळे किंवा केसरी राशन कार्ड असणाऱ्या महिलांना वर्षात 3 सिलेंडरचे पैसे थेट त्यांच्या खात्यात येणार आहे. तर मित्रांनो, माझ्या पैसे कसे येणार, तुमच्या खात्यात सबसिडी थ्रू पैसे येणार आहेत. तुम्हाला सिलेंडर तुमच्या घरी येतील नाही, तुम्हाला सिलेंडर आणावं लागेल नाही, तुम्हाला त्याचे पैसे मिळणार. जर 1000ला असेल तर वर्षाला तुम्हाला 3000 किती मिळणार, 3000 रुपये. समजलं? सर्वात पहिले हा मेन पॉईंट होता आणि हा पॉईंट तुम्हाला लक्षात घ्यावा लागेल. तर मग आहे या माध्यमातून राज्यातील तब्बल 56,16,000 महिला यांचा थेट फायदा घेणार आहेत. तुम्हाला त्यासाठी काय करावं, KYC complete करावं लागेल. KYC जर तुम्ही कंप्लीट केली असेल तरच तुम्ही काय आहे, कोणत्या महिला 56,16,000 महिला याचा काय यांचा तिथं समावेश होणार आहे आणि तुम्हाला फ्री गॅस सर्वांनाच मिळणार आहे. जर तुम्हाला आतापर्यंत नाही मिळाला तर सर्वात पहिले तुम्ही काय करू इच्छिता, त्यासाठी तुम्हाला KYC complete करावं लागेल. आणि तुम्ही KYC कुठे करू इच्छिता, जिथून तुम्ही गॅस आणलेला आहे, जे तुम्हाला गॅस मिळालेला आहे, तुम्ही गॅस जिथून किंवा तुम्ही गॅस सिलेंडर भरून आणता तिथं तुम्हाला जायचं आहे. आणि लाडक्या बहिणींनो मोफत गॅस सिलेंडर हे तुम्हाला लवकरात लवकर आता मिळणार आहे. आणि काही महिलांना अपडेट आलेलं असेल तर अपडेट त्यांनी केलेलं आहे, ज्यांनी KYC complete केली आहे त्यांना तर काही ना काही मिळालं पण आहे. गॅस सिलेंडर पुरुषांच्या नावावर आहे तर काय करावं, तुम्हाला सांगितलं आहे पुरुषांच्या नावावर असेल तर तुम्हाला काय KYC complete करायचं, त्याच्यामध्ये तुमचं नाव ॲड करायचं, बँक पासबुक, मोबाईल नंबर तिथं द्यायचा आहे आणि आधार कार्ड, तुमचं आधार कार्ड तिथं घेऊन जायचं. जे तुम्हाला पुस्तक भेटलेलं असते ते कोणतं पुस्तक ज्यातून तुम्ही गॅस सिलेंडर भरून आणता ते तुम्हाला तिथं न्यायचं आहे. आणि ते तुम्हाला काय करायचे, KYC complete करायची आहे. KYC केल्यानंतर तुम्हाला कागदपत्र मी तुम्हाला सांगितले तेच कागदपत्र आता तिथं द्यायचे आहे. Aadhaar card, bank passbook, mobile number बस. आणि तुमचा एक पासपोर्ट फोटो तिथे द्यायचा आहे. आणि तिथे तुमची काय कागदपत्रे मी तुम्हाला सांगितले आहे, कागदपत्र द्यायचे आहे किंवा तालुक्या ठिकाणी असू शकते किंवा तुम्ही ऑनलाईन पण करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर तुम्ही जरूर सबस्क्राईब करा, कारण की आमच्या चॅनलवर तुम्हाला असेच व्हिडिओ नवनवीन पाहायला मिळतात. तर भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. तो वंदे मातरम, जय हिंद.